Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सुनोदा, तालुका रावेर येथे राज्य विद्युत वितरण कंपनीकडून विविध चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली आहे. यामध्ये गावात दोन जण वीज चोरी करताना आढळून आले. या दोघांना त्यांनी चोरी केलेले वीज युनिटनुसार दंडाची रक्कम आकारणी करून नोटीस देण्यात आली. मात्र या दोघांनी दंड भरला नाही. दंड भरला नाही म्हणून दोघांविरुद्ध यावल पोलीस ठाण्यामध्ये मंगळवारी वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निंभोरा पोलिसात गुन्हा वर्ग तांदलवाडी, तालुका रावेर या विद्युत वितरण कक्षाच्या वतीने सहाय्यक अभियंता सचिन गुळवे सहपथकाने सुनोदा, तालुका रावेर या गावात वीज चोरी विरुद्ध धडक मोहीम राबवली. त्यामध्ये त्यांना गिरीश भिकारी सपकाळे आणि वेडू वावधान सपकाळे हे दोन जण वीज चोरी करताना आढळून आले. या दोघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंडाची आकारणी करून दंड भरण्याची नोटीस बजावली. मात्र दोघांनी वेळेत दंड न भरल्याने दोघांविरुद्ध यावल पोलीस ठाण्यात सहाय्यक अभियंता सचिन गुळवे यांच्या फिर्यादीवरून वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पहा, गुन्हा सावदा पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज ताडे, यावल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.